दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहोपाडा, रसायनी. चोप्रा दत्तात्रय शिंदे.
आपटा कोळीवाडा आई एकविरा मानाच्या पालखीचे मोहोपाड्यात जल्लोषात स्वागत. गुढीपाडव्यापासून चैत्राला सुरुवात होत असते. चैत्र महिना म्हटलं की गावोगावच्या यात्रांचा माहोल सुरू होत असतो. त्याची तयारी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. यात्रांमधून प्रत्येक गावात धार्मिक वातावरण निर्माण होत असल्याने मोठ्या उत्साहात यात्रा साजऱ्या केल्या जातात. कार्ला येथील एकविरा देवीची यात्रा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या निमित्तानं या वर्षीचा मानपान रसायनीतील आपटा कोळी बांधवांच्या असल्याने आई एकविरा मानाची पालखी शेकडो कोळी बांधवांच्या उपस्थितीत बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी आपटा कोळीवाडा येथून रसायनी मोहोपाडा रीस दांड मार्गे निघाली असताना ठिकठिकाणी आई एकविरेच्या पालखीचे स्वागत करण्यात आले. आई एकविरेची मानाची पालखी मोहोपाडा येथे येताच मोहोपाडा इव्हेंट ग्रुपकडून फुग्यांचा रंगबिरंगी कागद व फुलांचा वर्षाव आई एकविरेच्या पालखीवर झाला. यावेळी मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायत सदस्या रसिका राकेश खराडे यांनी आई एकविरा देवीच्या पालखी पदयात्रेचे स्वागत करून आई एकविरेची मनोभावे पूजा करून आईची ओटी भरून दर्शन घेतले. यावेळी पालखी पदयात्रेत सामील झालेल्या कोळी बांधवांसाठी ठिकठिकाणी नागरिकांनी नाश्ता, दूध, चहा आदींचे स्टॉल लावून नाश्त्याची व्यवस्था केली होती. बुधवारी दुपारी चौक बापदेव मंदिरात विश्रांती घेऊन रात्रीचा मुक्काम खोपोलीत होऊन ही आपटा कोळीवाडा मानाची पालखी पदयात्रा गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजेपर्यंत कार्ला येथे पोहोचेल. शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी देवीची आरती होऊन पालखी कार्ला गडावर प्रस्थान करेल. शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी पूजा आरती होऊन मानापानाचा कार्यक्रम होईल असे आपटा कोळीवाडा समाजाने सांगितले. दरम्यान आई एकविरा मानाची पालखी दांडा रसायनी रस्त्यावरून जात असताना वाहतूक समस्या निर्माण होऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, एपीआय प्रमोद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक पोलिसांनीही अथक परिश्रम घेतले. यावेळी मोहोपाडा परिसरात पत्रकार राकेश खराडे मित्रमंडळाच्या सहकार्यांनी पोलिसांना सहकार्य केले. रसायनी राकेश खराडे.